कोरोचीतल्या त्रेचाळीस वर्षीय इसमाची घराच्या छताला गळफास लावून आत्महत्या. कोरोची येथील कुमार बापू साळुंके, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार कुंभारगल्ली, गावभाग, कोरोची यांनी आत्महत्या केल्याचे बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी उघडकीस आले. तर घटनास्थळी शहापूर पोलीस दाखल झाले होते. तर याबाबतची वर्दी दिलीप बापू साळुंके यांनी शहापूर पोलिसात दिली आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कोरोची येथील कुंभारगल्ली गावभाग येथे कुमार साळुंके राहण्यास आहेत. तर कोरोची स्टँडवर त्यांचा सलूनचा व्यवसाय आहे. सलून बंद करून दुपारी घरी आल्यानंतर राहत्या घरी त्यांनी दुपारी दोनच्या दरम्यान दारूच्या नशेत आत्महत्या केली. तर घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीच्या नैराश्यातून घराच्या छताच्या लोखंडी पाईपला कापडाने गळफास लावून आत्महत्या केली. ऐन सणासुदीत असला प्रकार घडल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. तर अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल वडगावे हे करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.